नवरात्री विशेष बनवूया पारंपरिक खुसखुशीत 4 ते 5 दिवस टिकणारे bhoplyachegharge. पाव किलो लाल भोपळा घेऊन त्याच्यावरच्या बीचा भाग काढून टाकायचा आणि असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये घालून कुकरमध्ये ठेवून मीडियम गॅसवर 2 सिट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झालं की भोपळ्याचे तुकडे बाहेर काढून थंड करून त्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि हे भोपळ्याचे तुकडे काट्या चमच्याने मॅश करून घ्यायचे. पूर्ण 1 कप भोपळ्याचा गर निघालेला आहे, तर 1 कप भोपळ्याच्या गरामध्ये बारीक चिरलेला 1 कप गूळ घालून विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. थोडी वेलची पूड घालायची आणि मिक्स करायचं. एका भांड्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि भोपळ्याचं मिश्रण घालून पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडं नरम असल्यामुळे मी पुन्हा अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं आणि घट्ट गोळा तयार करून घेतला. 20 मिनिट पीठ भिजवून पुऱ्या करायच्या आणि तळून घ्यायच्या.